रस्त्याच्या कडेला झाडाखाली थंडीत कुडकुडत पडलेल्या एका निराधार वयोवृद्ध आजोबांना कुत्र्यांनी चावून रक्तबंबाळ केलं होतं. एकटी संस्थेच्या कर्मचाऱ्यांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेऊन त्या आजोबांना सीपीआरमध्ये उपचारासाठी दाखल केलं. वेळेवर उपचार मिळाल्यानं त्या निराधार आजोबांचे प्राण वाचले. उपचारानंतर त्यांना एकटी या संस्थेमध्ये निवारा देण्यात आलाय.
अंगाला प्रचंड दुर्गंधी येणारे एक ज्येष्ठ नागरिक करवीर तालुक्यातील केर्ली इथल्या रस्त्याकडेला गेले काही दिवस आश्रयाला होते. ना अंथरूण ना पांघरूण, अक्षरशः विवस्त्र अवस्थेत पडलेल्या त्या वयोवृद्ध आजोबांना भटक्या कुत्र्यांनी चावून रक्तबंबाळ केलं होतं. तशाच अवस्थेत विवळत पडलेल्या आजोबांची माहिती आनंदी मंगल रोपवाटिकेच्या महिलांनी एकटी निवारा संस्थेला दिली. एकटी संस्थेच्या पुष्पा कांबळे, जगदीश कांबळे, अभिजित कांबळे, विशाल पिंपळे यांनी केरलीमध्ये जाऊन त्या निराधार आजोबांना ताबडतोब सीपीआरमध्ये दाखल केलं. वेळेत उपचार मिळाल्यानंतर त्या आजोबांना जीवदान मिळालं. त्यांची चौकशी केली असता कर्नाटकातील गुलबर्गा इथून नातेवाईकांनी घरातून हाकलून दिल्याचं त्यांनी सांगितलं. उपचारानंतर त्यांना एकटी संस्थेच्या शिरोली नाक्याजवळील बेघर निवारा केंद्रात नेण्यात आलं. तिथं केस, दाढी, नखं कापून त्यांची शारीरिक स्वच्छता करून त्यांना मानसिक आधारही देण्यात आला.